बेस्ट पतपेढी निवडणूक हा छोटा विषय आहे. बेस्ट पतपेढी निवडणुका या स्थानिक निवडणुका असल्याचं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, बेस्ट पतपेढीचा निवडणुकीचा निकाल हा काल समोर आलेला आहे आणि सर्वांनाच उत्सुकता होती ती Raj Thackeray यावर काय प्रतिक्रिया देणार याची, आणि या संदर्भात Raj Thackeray यांनी भाष्य केलेलं आहे. बेस्ट पतपेढी निवडणुका हा फार छोटा विषय आहे, या स्थानिक निवडणुका असतात असं बोलत त्यांनी या संदर्भात अधिक भाष्य करणं टाळलेलं आहे. Raj Thackeray यांनी बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीसंदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. बेस्ट पतपेढी हा निवडणुकीचा छोटा विषय आहे, ही स्थानिक निवडणूक असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
निवडणूक आहेत ना, त्या स्थानिक निवडणूक आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, तीन पॅनल होते त्यात.
ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे. निवडणूक आहेत ना, त्या स्थानिक निवडणूक आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, तीन पॅनल होते त्यात.
ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे. त्या स्थानिक निवडणूक आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, तीन पॅनल होते त्यात.
ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे.
Zee 24 Taas.